आपण ऐकत आहात bibhutibhushan Banerjee लिखित Pather Panchali या मूळ बंगाली कादंबरीचा मराठी अनुवाद. आज आपण समग्र 3 भाग ऐकणार आहोत, भाग 22, 23 आणि 24. भाग 22, अमला. एके दिवशी अपूला शेजारच्या एका ब्राह्मण कुटुंबाकडे जेवायला बोलावलं होतं. दुपारच्या वेळी त्या घरातील एक मुलगी त्याला बोलवायला आली. तिनं त्याला आपल्या घरी नेऊन पाटावर बसवलं आणि त्याच्या पुढ्यात पाणी शिंपडलं. तिचं नाव अमला होतं. ती एक उजळ कांतीची सुंदर मुलगी होती. तिचे डोळेही तिच्यासारखेच सुंदर आणि मोठे होते. ती जवळपास दुर्गाच्या वयाची असावी. अमलाच्या आईनं अपूला जेवायला वाढलं आणि जेवण होईपर्यंत ती त्याच्याजवळच बसून राहिली. त्याचं जेवण झाल्यावर तिनं स्वतः तयार केलेली किसलेल्या नारळाची मिठाई मोठ्या प्रेमानं अपूला वाढली. तो घरी निघाला तेव्हा अमला त्याला सोबत करीत सोडायला आली होती. त्याच दिवशी तिसरे प्रहरी खेळता खेळता अपूच्या टाचेला बांबूचं धसकट लागलं. ते इतकं धारदार होतं की त्याच्या टाचेतून चक्क रक्त वाहू लागलं. त्याचवेळी त्या ठिकाणी आलेल्या अमलानं अपूला मदत केली नसती तर ते धसकट खोल जाऊन आणखीच त्रास झाला असता. त्याला तर चालणंही अशक्य झालं होतं. अमलानंच मग त्याला शेजारच्या शेतातील झोपडीपर्यंत नेलं होतं आणि कसलासा झाडपाला कुटून त्याच्या जखमेवर बांधला होता. बाबा खरडपट्टी काढतील म्हणून त्या दिवशी जे घडलं त्याविषयी अपूनं कोणालाच काही सांगितलं नाही. त्या दिवशी रात्री झोप लागली तेव्हा त्याला स्वप्नात फक्त अमलाच दिसत होती. अमला आपल्याला घेऊन निघाली आहे. कितीतरी वेळ ती आपल्याजवळ बसून आहे, आपल्याशी खेळते आहे, आपली जखम बांधते आहे. एवढंच नाही तर अमलासह आपण रेल्वे लाईन पाहायला निघालो आहोत, अशी कितीतरी स्वप्न त्याला पडत होती. अगदी रात्रभर झोपेत अमलाचा तो गोड हसरा चेहरा त्याची सोबत करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उजाडल्याबरोबर अजून अमला का आली नाही याबद्दल आश्चर्य व्यक्त करीत अपू तिच्या शोधात बाहेर पडला. इतर मुलं आली आणि त्यांनी खेळायला सुरुवातही केली, परंतु अजूनही अमलाचा पत्ता नव्हता. सकाळ उलटली. छोट्या बहूनं अपूला बोलावून जेवून घे म्हणून सांगितलं. छोटी बहू रोजच त्याचं जेवण तयार करायची आणि स्वतःच्या हातानं त्याला वाढायची. जेवण झाल्यावर त्याची घराकडे परतण्याची वेळ झाली तरीही अमला कुठे दिसत नव्हती. म्हणून मग त्यानेच सकाळी अमला येऊन गेली होती का ते विचारलं, परंतु मोठ्या बहूने नाही म्हणून सांगितलं. बऱ्याच उशिरा खेळही संपला. त्यानंतर त्याच्या वडिलांनी त्याला आंघोळीसाठी हाक मारली, तरीही अमलाचा पत्ता नाही म्हटल्यावर अपूला तिचा रागच आला. आम्ही इतकी वाट पाहतोय आणि तिचा पत्ता नाही म्हणजे काय? ठीक आहे, नाही आली तर नाही आली, इथं कोणाला परवा आहे? आणि आत्ता ती आली तरी मी त्याच्याशी बोलणारच नाही, अपू स्वतःशीच म्हणाला.
तिसरे प्रहरी खेळ पुन्हा सुरू झाला. एक अमला सोडली तर सगळेच खेळायला हजर होते. जवळपास अर्धा डझन तरी मुलं आणि मुली अपूशी खेळत होत्या. परंतु अपूला वाटत होतं ज्यांच्याशी मनापासून खेळावं असं त्यांच्यात कुणीही नाही. तरीही अमलाची वाट पाहत पाहत थोडा वेळ तो खेळला. परंतु आज त्याचं खेळात मनच लागेना आणि एवढं झालं तरी अमला कुठेही दिसत नव्हती. दुसऱ्या दिवशी मात्र ती आली, परंतु अपू तिच्याशी एक अक्षरही बोलला नाही की तिच्या जवळही गेला नाही. ती एका जागी बसली तरी तो मुद्दामच दुसरीकडे जाऊन बसायचा. पण आपल्याला तिचा चांगलाच राग आलेला आहे आणि त्यामुळेच आपण तिच्याशी फटकून वागत आहोत हे तिच्या लक्षात आलं आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी तो अधूनमधून तिरक्या नजरेनं तिच्याकडे पाहून घेत होता. खरं सांगायचं म्हणजे काय घडलंय ते अमलाच्या लक्षात आलं नव्हतं, परंतु नंतर अपूचं ते वागणं पाहून त्याचं काहीतरी बिघडलं आहे हे तिच्या लक्षात आलं. म्हणून मग अपूजवळ जाऊन ती म्हणाली, अपू, अरे झालंय तरी काय तुला? तू माझ्याशी बोलत का नाही आहेस? काय झालंय? आता अशा वेळी कसं वागावं ते अपूला मुळीच माहीत नव्हतं. नकळत त्याचे ओठ लांबले. रडवेला होऊन तो म्हणाला, काहीच का झालं नाही? तुला काय वाटलं? काल का आली नाहीस तू? क्षणभर काय घडलंय तेच अमलाच्या लक्षात आलं नाही, परंतु नंतर मात्र तिच्या डोक्यात चांगलाच प्रकाश पडला. ती म्हणाली, अच्छा, म्हणजे मी काल आले नाही त्याचं होय? म्हणूनच का तुला इतका राग आलाय? हो, म्हणूनच राग आलाय, होकारार्थी मान हलवीत अपू म्हणाला. मोठमोठ्यानं हसत अमलानं अपूचा हात पकडला आणि ती त्याला ओढतच घरात घेऊन गेली. झालेला सगळा प्रकार ऐकून छोटी बहूसुद्धा मोठमोठ्यानं हसू लागली. पण ती मौज मनातच ठेवत खोट्या खोट्या गांभीर्यानं ती म्हणाली, अमला, अगं असं असेल तर तू आता कधीही घरी जाऊ शकत नाहीस. तू आता एक कर, तू जावं अशी अपूची इच्छा नसेल तर तू इथंच थांब आणि शक्य असेल. छोट्या बहूला काय म्हणायचं आहे ते लक्षात येताच अमला गोंधळलीच. खोटं खोटं रागवत ती म्हणाली, हे काय बौदी, तुम्ही अशी थट्टा करणार असाल तर आम्ही तुमच्या घरी येणारच नाही, जा. त्यानंतर थोड्या वेळानं अमला अपूला आपल्या घरी घेऊन गेली. आपलं कपाट उघडून तिनं अपूला युरोपियन पोशाख घातलेली एक मोठी चीनी बाहुली, मेणापासून तयार केलेला पक्षी, झाड अशा कितीतरी वस्तू दाखवल्या. एवढी सगळी खेळणी कुठून आणली म्हणून अपूनं विचारल्यावर ती कालीगंजच्या जत्रेतून आणली असल्याचं तिनं सांगितलं. त्यातली काही खेळणी तर इतकी वेगळी होती की अपूनं तसली खेळणी कधीच पाहिली नव्हती. तुम्ही कोणत्याही दिशेला गेलात तरी तुमच्याकडे पाहून डोळे मिचकावणारं एक रबराचं माकडसुद्धा तिथं होतं. एक बाहुली तर अशी होती की तुम्ही तिच्या पोटाला बोट लावायचा अवकाश ती हातातल्या झांजा वाजवू लागायची. परंतु सगळ्यात मजेदार गोष्ट कोणती असेल तर ती म्हणजे पत्र्याचा एक घोडा. रानुदीच्या घड्याळाला होती तशी त्याला एक किल्ली होती. तुम्ही त्याला नुसती किल्ली दिलीत की तो घोडा पुढचे दोन्ही पाय उचलून मागच्या दोन पायावर उड्या मारत धावायचा आणि शिवाय खूप दूर जायचा.
तो घोडा पाहून अपू तर पुरता मंत्रमुग्धच झाला. तो घोडा उचलून घेऊन त्याने पुन्हा पुन्हा पाहिला आणि तो म्हणाला, फार मजेदार घोडा आहे, कुठं मिळाला ग तुला, केवढ्याचा आहे? त्यानंतर अमलानं तिचा कुंकवाचा करंडा उघडून त्याला दाखवला. त्यात लालसर रंगाचं काहीतरी दिसत होतं. त्याला वाटलं तो सोन्याचा मुलामा दिलेला पत्रा असावा. तो कसला पत्रा आहे? अपूनं विचारलं. पत्रा? अमला हसून म्हणाली, अरे तो पत्रा नाही काही, तू यापूर्वी कधी घडवलेलं सोन्याचं पान पाहिलेलं नाहीस का? खरंच त्यानं असं घडवलेलं सोन्याचं पान पाहिलेलंच नव्हतं. त्याला वाटलं शक्य आहे सोन्याचं घडवलेलं पान असं लालसरच दिसत असावं. हळूवारपणे हातात घेऊन त्याने ते चांगलं निरखून पाहिलं. अच्छा, म्हणजे सोनं असं असतं तर. अमलासह तो जेव्हा घराकडे परतला तेव्हा त्याच्या मनात फक्त दीदीविषयीचेच विचार घोळत होते. माझ्या गरीब दीदीला असं एकही खेळणं कधी मिळालं नाही, बिचारी. रानातून आपणच गोळा करून आणलेल्या फळांच्या वाळलेल्या बिया आणि सागरगोट्यांशी ती खेळत असते. एकदा तिनं कोणाची तरी बाहुली चोरून आणली होती आणि त्याबद्दल भरपूर मार खाल्ला होता. दीदीच्या वयाच्या मुलींजवळ इतकी खेळणी असू शकतात हे आजवर अपूला माहीतच नव्हतं. हा विचार मनात येताच अपूच्या मनात आपल्या दीदीविषयी अपार सहानुभूती दाटून आली. माझ्याकडे पैसे असते तर, अपू स्वतःशीच म्हणाला, माझ्या दीदीसाठी मी तसला तो किल्लीचा घोडा आणि ते डोळे मिचकावणारं माकड विकतच घेतलं असतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा खेळ सुरू झाला. अमला आलेली दिसताच अपू धावतच तिच्याकडे गेला आणि तिचा हात धरून म्हणाला, अमलादी आणि मी एका बाजूला आणि तुम्ही सगळे दुसऱ्या बाजूला. अमलाची इच्छा होती की अपूऐवजी बिशू आपल्या बाजूला असावा, परंतु अपूच्या हे नंतर लक्षात आलं. खरी गोष्ट अशी होती की अपू हा काही उत्तम खेळाडू नव्हता, परंतु हे त्याला माहीतच नव्हतं. त्यामुळे तो ज्याच्या बाजूला असेल त्याची हार होणार हे ठरलेलंच होतं. बिशू हा उत्तम खेळाडू असल्यामुळं तो कुणाच्या हाती लागत नसे आणि त्यामुळं तो ज्या बाजूला असे ती बाजू क्वचितच हरत असे. अपूचा तो हट्टीपणा पाहून अमलादीला रागच आला. त्यावर मग अपूनही तिला खुश करण्यासाठी खूप चांगलं खेळण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. त्यांना पुन्हा हार पत्करावी लागली. पुढच्या वेळी खेळगडी ठरवताना अमला बिशूच्या बाजूला गेली. झालं, अपूचे डोळे अश्रूंनी भरून आले. त्या खेळात त्याला मुळीच रस वाटेना. अमला बिशूला सूचना देत हसत खिदळत होती. सगळी मुलंही त्यांच्या भोवतीच खेळत होती. थोड्या वेळाने काहीतरी कारण निघालं म्हणून बिशूला घरी जावं लागलं. त्यावर अमलानं त्याला काम झाल्यावर लगेच परत ये म्हणून पुन्हा पुन्हा सांगितलं. ते ऐकून अपूला फारच मत्सर वाटला. आजची सकाळ आणि तो खेळ सगळंच त्याला निरर्थक वाटू लागलं. बिशू गेला तेव्हा पुरेशा खेळाडूंअभावी खेळ पुढे सुरू ठेवणं शक्य होणार नाही म्हणून अमलानं त्याला लवकर परत यायला सांगितलं होतं. मीही गेलो तर, अपू स्वतःशीच म्हणाला. मीही जातो म्हटलं तर ती माझ्याशी तशीच मनधरणी करील, निमित्त काय कसलंही काढता येईल, असा विचार करून अपू म्हणाला, बराच उशीर झाला, आता मला गेलं पाहिजे, माझ्या आंघोळीची वेळ झाली. पण ते ऐकून अमला एकही शब्द बोलली नाही. फक्त नरू गोपाल तेवढा म्हणाला, तिसरे प्रहरी पुन्हा ये बरं का, विसरू नकोस. थोडं पुढे गेल्यावर अपूनं मागे वळून पाहिलं. अपू खेळ सोडून निघालाय याबद्दल कोणालाही काहीही वाटलेलं दिसत नव्हतं. खेळ तसाच पुढे सुरू होता. त्याच्या वाचून काहीही अडलं नव्हतं. अमला मोठ्या आनंदानं भोजाच्या ठिकाणी उभी होती. तिला अपूकडं पाहायलाही वेळ नव्हता. अमलाचं ते वागणं पाहून अपूला फार दुःख झालं. आता घरी गेल्यावर कोणाशी काही बोलायचं नाही. ठीक आहे, सगळंच संपलं. तिची पाहायची इच्छा नसेल तर ठीक आहे, इथं कोणाचं अडलंय. त्यानंतर 2 दिवसांनी अपू वडिलांसोबत आपल्या गावी परत आला. भाग 23. अपूचा टेलिग्राफ. खरं म्हणजे ते बापलेक थोड्याच दिवसांसाठी बाहेर गेले होते, परंतु सर्वजयाला घरात मुलाशिवाय अजिबात करमत नव्हतं. दुर्गालाही खेळताना पहिल्यासारखी मजा वाटत नव्हती. अपू गावाला गेला त्याच्या आधी एकदा ते होड्या म्हणून खेळायचे त्या भोपळ्यांच्या वाळलेल्या भकलांवरून ती अपूशी भांडली होती आणि त्यानंतर काही दिवस त्यांनी अबोला धरला होता. आता तिच्याकडं तशी भाराभार भकलं जमा झाली होती, परंतु होड्यांचा खेळ खेळायचा उत्साहच उरला नव्हता. मी का बरं त्याच्याशी भांडले असेन, दुर्गा म्हणत होती आणि स्वतःलाच दोष देत होती. सगळा मूर्खपणाच झाला. मी मेलीनं त्याचे कान देखील उपटले होते. तो आता परत येईल ना तेव्हा मी त्याच्याशी कधी कधी म्हणून भांडणार नाही. त्याला पाहिजेत तेवढी भकलं घेऊ दे, मला एकही नसलं तरी चालेल. घरी आल्यावर 15 दिवस आपल्या सहलीतल्या गमतीदार गोष्टी सांगण्याखेरीज अपूनं दुसरं काहीही केलं नाही. त्या थोड्या दिवसात त्याने खूप खूप आश्चर्यकारक गोष्टी पाहिल्या होत्या. जिच्यावरून खरोखरची रेल्वे धावते अशी रेल्वे लाईन त्यानं पाहिली होती. अगदी खरोखरची वाटावी अशी मातीची सीताफळं, पपई, टरबूज, काकड्या अशा अनेक वस्तू त्यानं पाहिल्या होत्या. शिवाय पोटाला स्पर्श करताच झांजा वाजवणारी बाहुली, तो उड्या मारत धावणारा घोडा आणि त्याची आवडती अमलादी. जसा काही खूप दूरचा प्रवास करून तो आला होता. तिकडे कमळांनी भरलेली तळी होती, कधीही न पाहिलेली गावं होती आणि तिकडचे रस्तेही रुंद आणि ऐसपैस होते. एके ठिकाणी रस्त्याच्या कडेला ते पाणी पिण्यासाठी थांबले होते. ते एका लोहाराचं दुकान होतं. तो लोहार त्यांना आत घेऊन गेला होता. परंतु पाणी घेतल्यावर त्यांनी जेव्हा अपूला दुधाचा कटोरा भरून दिला तेव्हा वडील त्या लोहारावर का ओरडले ते मात्र अपूला अजिबात कळालं नव्हतं. त्यामुळे त्या घटनेबद्दल तो काहीच सांगू शकला नाही. तो सांगत असलेल्या रेल्वेविषयीच्या गोष्टी ऐकून दीदी तर इतकी प्रभावित झाली की ती सारखं विचारत होती, अपू, तू पाहिलेल्या आगगाड्या किती लांबीच्या होत्या रे? स्टेशन टेलिग्राफच्या तारांनी जोडलेली असतात का? खरंच तू आगगाडी पाहिलीस का?
खरं म्हणजे अपूला आगगाडी दिसलीच नव्हती. तेवढी एकच गोष्ट पाहायची राहून गेली होती आणि त्यासाठी मात्र त्याचे वडीलच जबाबदार होते. रुळांवरून धावणारी आगगाडी पाहण्यासाठी जास्तीत जास्त 4 ते 5 तास थांबावं लागणार होतं, पण तेवढा वेळ थांबायची त्यांची अजिबात इच्छा नव्हती. या मोठ्या माणसांना एखाद्या गोष्टीचं महत्त्व कळत नाही हेच खरं. तिसरा प्रहर उलटून गेला होता आणि अशावेळी सर्वजया घाईघाईने घरात शिरली. घराच्या दारात पाय ठेवताच कसल्याशा बारीक दोरीचा स्पर्श झाला आणि तटकन ती दोरी तुटलीच. दोरी तुटताच अंगणात 2 काठ्या पडल्याचाही आवाज आला. काय घडतं आहे हे कळण्याच्या आतच सगळं घडून गेलं होतं. थोड्या वेळानं अपू आला. दारात पाय ठेवताच अंगणाकडे त्याचं लक्ष गेलं आणि तो थबकलाच. त्याचा डोळ्यावर विश्वासच बसेना. अरे देवा, काय हे? माझ्या टेलिग्राफची तार कोण तोडली? थोड्याच वेळापूर्वी ती तार अंगणात घेतली होती. थोड्या वेळाने रागाचा पारा उतरल्यावर त्याला भिजलेली पावलं उमटलेली दिसली. ती अगदी नुकतीच उमटलेली होती. निश्चितच ती दुसऱ्या तिसऱ्या कुणाचीही नसून आईचीच होती. निश्चित आईनंच हे कृत्य केलं याबद्दल त्याची खात्रीच पटली. आपण आत डोकावून पाहिलं तर ती चुलीजवळ बसून निवांतपणे फणसाच्या बिया धुत होती. क्षणभर तो थांबला आणि त्याने पाहिलेल्या जत्रेतील नाटकात अभिमन्यू ज्याप्रमाणे पुढे वाकून बोलायचा त्याचप्रमाणे अगदी नाट्यपूर्ण रीतीने आईपुढे येऊन तारस्वरात तो म्हणाला, चांगलंय, संपूर्ण जंगल तुडवून आणि झाडं झुडपं धुंडाळून या काठ्या आणि वेली गोळा करताना मला काहीच त्रास झाला नसेल असं का वाटतं तुला? आश्चर्याने त्याच्याकडे वळून सर्वजया म्हणाली, कसल्या काठ्या आणि वेली? तू कशाबद्दल बोलतोयस? म्हणजे तुला वाटतं की मला काहीच त्रास झालेला नाही? या वस्तू गोळा करताना माझ्या हातापायांना खरचटून चांगले ओरखडे पडलेत, त्याचं काय? तू कशाबद्दल एवढा ओरडतोयस? एवढं झालंय तरी काय? काय झालंय ते वरून मलाच विचार. एवढी मेहनत घेऊन मी टेलिग्राफची तार लावली आणि आता पाहतोय तर ते सगळं मोडून पडलंय. सदान कदा तू काहीतरी वेडपट उद्योग करतच असतोस. रस्त्यातच काहीतरी बांधून ठेवलेलं होतं. मला काय माहीत ती तुझी टेलिग्राफची तार आहे म्हणून. मला नाही माहीत तुझे गिराफ आणि जिराफ. तशात मी माझ्या घाईत लागला धक्का आणि तुटली ती तार, त्याला मी काय करू? आणि एवढं बोलून ती पुन्हा आपल्या कामाकडे वळाली. काय हा निर्दयपणा! अपूला वाटायचं आई आपल्यावर किती प्रेम करते, पण नाही, आई इतकी दगडासारखी कठोर असेल असं त्याला स्वप्नात सुद्धा कधी वाटलं नव्हतं. कालचा संपूर्ण दिवस त्याने नीलमणी काकांच्या शेतात, पलितांच्या आंब्याच्या बागेत आणि त्याच्या प्रसन्न गुरुजींच्या वेळूबनात घालवला होता. अत्यंत भयावह अशा जंगलातून त्याला एकट्याने वाट काढावी लागली होती. त्याचप्रमाणे टेलिग्राफच्या तारांसाठी म्हणून लांबलचक वेली गोळा करताना त्याला खूप त्रास सहन करावा लागला होता. ते सगळं साहित्य गोळा झाल्यावर आज दिवसभर खपून त्याने अंगणात काठ्या रोवल्या, वेली बांधल्या आणि अशा रीतीने आगगाडीच्या खेळाची अगदी जय्यत तयारी केली होती. पण अरे रे, ते सगळं व्यर्थ ठरलं होतं आणि तेही केवळ आईमुळं.
त्याला वाटलं आईला काहीतरी बोलावं, अगदी कठोर असं, अगदी तिचं मन दुखावेल असं, परंतु त्याला शब्दच सापडले नाहीत. त्यामुळं तो थोडा वेळ तसाच उभा राहिला आणि मोठ्याने किंचाळला, आज मी जेवणार नाही जा, आणि नंतरही नाही, कधीच नाही. आई म्हणाली, बरं झालं, नाही जेवायचं तर नको जेवूस. तू काय माझ्यावर उपकार म्हणून जेवतोस की काय? तू जेवलास तर मला जसं राज्याचं राज्यच मिळणार आहे. रोज तुला तव्यावरून भाकरी उतरेपर्यंत धीर नसतो. तुला जेवायचं नाही ना, मग थांबलंस कशाला? जा, भूक लागल्यावर तुला कोण खायला घालतं तेच बघते मी. सगळं संपलं होतं. क्षणात अपूचे मोठमोठे डोळे भरून आले आणि तत्क्षणी त्यांनी निर्णय घेतला. सर्वजयानं पुन्हा फणसाच्या बिया धुवायचं काम हाती घेतलं होतं. सहज म्हणून तिनं वर पाहिलं तर अपू जागेवर नव्हताच. तो कापरासारखा कधीच अदृश्य झाला होता. तेवढ्यात घरात आलेल्या दुर्गाला टाळून तो वाऱ्यासारखा पळत सुटला होता. त्याला असं पळताना पाहून दुर्गा चकितच झाली आणि त्याच्यामागे धावत जाऊन ओरडू लागली, अरे अपू, तू असं पळत का सुटलायस? काय झालंय? इकडे मला सांग तरी. मायलेकांचं काहीतरी भांडण झालं आहे आणि नेहमीप्रमाणे आता आपल्यालाच पुन्हा शांतिदूताची भूमिका वठवावी लागणार आहे हे दुर्गाच्या लक्षात आलं. तेवढ्यात सर्वजया म्हणाली, हद्द झाली, तुम्ही दोघं आणि तुमचे ते नाना प्रकारचे उद्योग. तुमच्यापुढे मी हात टेकले. त्याने अंगणात कसली तरी तार बांधून ठेवली होती, माझा धक्का लागून ती तुटली. त्याला मी काय करू? मी का ती मुद्दाम तोडली? त्याचाच त्याला एवढा राग आलाय. माझं तर अगदी डोकं फिरायची वेळ आली आहे. म्हणतो कसा, मी जेवणार नाही, कधीही जेवणार नाही. बरंच झालं, नाही जेवायचं तर नको जेवूस म्हणावं. तुम्हाला वाटतं की जसा मी तुम्हा दोघांना खायला घालण्यासाठी जन्म घेतलाय. तसं ते नेहमीच झालं होतं. मायलेकांचं भांडण झालं की दुर्गाला मध्ये पडून ते मिटवावं लागायचं. दुर्गा अपूच्या शोधात बाहेर पडली. दुपारी 2च्या सुमारास रे यांच्या बागेत उन्मळून पडलेल्या आंब्याच्या खोडावर कोरड्या डोळ्यांनी आणि निराश मनाने बसलेला अपू तिला दिसला. कशीबशी त्याची समजूत घालून दुर्गानं त्याला ओढतच घरी आणलं. एवढं सगळं घडल्यावरही तुम्ही जर का त्या दिवशी तिसरे प्रहरी अपूच्या घरी गेला असता तर दुपारी आईशी भांडण करून गेलेला अपू तो हाच का असा प्रश्न तुम्हाला पडला असता. कारण घरातलं सगळं वातावरणच बदलून गेलेलं होतं. अंगणात या बाजूपासून त्या बाजूपर्यंत टेलिग्राफची तार बांधण्यात आलेली होती आणि ती कुठं तुटू बिटू नये म्हणून अपू तिच्यावरची नजरही हटू द्यायला तयार नव्हता. आज जणू त्याने मोठाच चमत्कार घडवला होता. ती तार अगदी रेल्वे लाईनीलगतच्या टेलिग्राफच्या तारेसारखीच दिसत होती. त्यानंतर सतूकडे जाऊन अपू म्हणाला, सतुदा, मी की नाही आमच्या अंगणात टेलिग्राफची तार लावली आहे. तू आमच्याकडे ये, आपण आघाडीचा खेळ खेळू. येतोस ना सतुदा?
कोणी लावली तार? मीच लावली. दीदीनं मला त्यासाठी लागणाऱ्या काही वस्तूसुद्धा आणून दिल्या. तू खेळ जा, मला आता वेळ नाही, सतू म्हणाला. सतुदासारख्या मोठ्या मुलांना खेळायला आणणं फार अवघड आहे हे अपू जाणून होता. कोणी आपलं घेऊन येईल असं त्याला वाटत नव्हतंच. तरीही थोडा वेळ तो सतूसमोर तसाच उभा राहिला आणि पुन्हा मोठ्या आशेने म्हणाला, ये ना सतुदा, आमची दीदी पण आहे, आपण तिघे खेळू. हे बघ, मी तिकिटांसाठी म्हणून डाळिंबाची पानंसुद्धा गोळा केलीत. आणि असं म्हणत दोन्ही हात पसरून किती पानं गोळा केलीत तेही त्यानं दाखवलं. नाही, सतुदा पुन्हा तेच म्हणाला. शेवटी अपूला निराश होऊन मुकाट्याने परतावं लागलं. सतूने स्पष्टपणे नाही म्हटल्यावर मग तोही काही म्हणाला नाही. अपूला इतकं वाईट वाटलं की त्याला अक्षरशः रडू फुटलं. खरं म्हणजे त्याने सतूच्या किती विनवण्या केल्या होत्या, पण त्याने अपूचं अजिबात ऐकून घेतलं नव्हतं. भाग 24. अपूचं दुकान. दुसऱ्या दिवशी सकाळी अपूनं आणि दुर्गानं दुकान लावण्यासाठी म्हणून आधी विटा विटा लावून जागा आखून घेतली. त्यानंतर ते दुकानात विकायच्या वस्तू गोळा करायला निघून गेले. त्या वस्तू जंगलात कुठे कुठे शोधायच्या हे दुर्गाला चांगलं माहीत होतं. ठरवल्याप्रमाणे त्यांनी बऱ्याच वस्तू गोळा केल्या. खाण्याच्या पानासाठी म्हणून सीताफळाच्या झाडाची पानं, बटाटे म्हणून गोल गोल कंद, मासे म्हणून राधावेलीची चमकदार फुलं अशा बऱ्याच वस्तू त्यात होत्या. शेंगदाणे म्हणून विकायला वाळलेल्या झुडपावरील रानशेंगांच्या बिया होत्याच. सैंधव मीठ म्हणून त्यांना विशिष्ट प्रकारचं लाल मातीचं ढेकूळसुद्धा सापडलं. या सगळ्या आणि अशा प्रकारच्या आणखी अनेक वस्तू त्यांनी गोळा केल्या. घरी आल्यावर त्यांना बराच वेळ आधी दुकानाची मांडणी करण्यातच खर्च करावा लागला. आपू म्हणाला, अगं पण दीदी, साखरेचं काय करायचं? काही काळजी करू नकोस. वेळूबनाच्या वाटेवर पांढऱ्या वाळूचा मोठा ढीग पडलाय. आई तांदळाच्या लाह्या करायला तीच वाळू वापरते, तीच आणूया. ती अगदी साखरेसारखीच दिसते. वाळू आणायला बाहेर पडल्यावर वेळूबनाकडे जाता जाता ते सहजच पुन्हा जंगलात शिरले. तर एका उंच झाडाला लपेटलेल्या वेलींमध्ये त्यांना लाल रंगाची मोठमोठी आणि अगदी चमकदार अशी फळं दिसली. बराच वेळ प्रयत्न केल्यावर वेलीचा तेवढा भाग खाली खेचण्यात ते यशस्वी झाले. वेल खाली येताच तिच्यावरची फळंही खाली पडली. दोघेही ती फळं वेचण्यासाठी पुढे धावले, परंतु त्यातली फक्त 3च फळं पिकलेली निघाली. गिरायकांचं लक्ष वेधून घेण्यासाठी म्हणून ती फळं त्यांनी दुकानाच्या दर्शनी भागात ठेवली. दुकान सुरू झालं तेव्हा ते अगदी जोरात चालू लागलं. दुर्गानं आणून ठेवलेली सगळी पानं कधीच संपली. हा खेळ बराच वेळ सुरू होता. तेवढ्यात अपूला पुढच्या दारातून सतू आत येताना दिसला. सतू दिसताच अपूला अतिशय आनंद झाला. उत्साहानं त्याचं स्वागत करीत तो म्हणाला, सतुदा, अरे ये ना, बघ आम्ही कसलं छान दुकान थाटले ते. ही फळं बघ, मी आणि दीदीनं आणलीत. तुला माहितीये का हे कसलं फळ आहे ते? याला मेकल म्हणतात. आमच्या बागेत असली खूप फळं आहेत, सतू म्हणाला. सतू आल्यामुळं अपूचा आनंद द्विगुणित झाला होता.
खरं म्हणजे सतू क्वचितच त्यांच्या घरी यायचा. शिवाय तो मोठ्या मुलांचा म्होरक्या होता. सतू आल्यामुळं अपूचा खेळ आता अगदीच काही पोरकट राहिला नव्हता. खरेदी विक्रीत बराच वेळ गेल्यावर दुर्गा अपूला म्हणाली, अहो मला 2 पाऊंड साखर द्या बघू, आणि चांगली द्या हां, उद्या माझ्या भावलीचं लग्न आहे आणि बरेच पाहुणे यायचे आहेत. मग आम्हाला बोलवणार की नाही? सतूनं विचारलं. त्यावर दुर्गा म्हणाली, का नाही बोलवणार, आम्ही तुम्हाला उद्या सकाळी आमंत्रण द्यायला येऊ आणि मिरवणुकीनं वाजत गाजत इकडे घेऊन येऊ. आणि बरं का रे सतुदा, रानूदीला म्हणावं आज रात्री चंदनाची उटी तयार करून ठेव, आम्ही ती उद्या सकाळी तिच्याकडून घेऊ. दुर्गा अजूनही काहीतरी सांगतच होती, पण तेवढ्यात सतूनं हळूच हात लांबवून दुकानातलं काहीतरी उचललं आणि तो दरवाजाला धडक देऊन वेगानं पसार झाला. तत्क्षणी अपूही त्याच्या मागे धावला. अगं दीदी, त्यानं ते घेतलं बघ. त्याला शक्य होईल तेवढ्या मोठ्या आवाजात अपू किंचाळला आणि सतूचा पाठलाग करण्यासाठी धावत सुटला. दुर्गा आश्चर्यानं थक्कच झाली. काय घडतं आहे हे कळायच्या आत सतू आणि अपू दाराबाहेर पडले होते. तिनं दुकानाकडे नजर टाकली तर तिथली ती लाल रंगाची तीनही फळं गायब झाली होती. ते पाहून दुर्गाही दरवाजाकडे धावली. ते दोघेही त्या आंब्याच्या झाडाकडे पळत जाताना दिसले. सतू पुढे आणि काही अंतर सोडून अपू त्याच्या मागे. सतू नुसता वयानेच मोठा नव्हता, तर शरीरयष्टीनंही चांगलाच शक्तिशाली आणि दणकट होता. त्याच्या तुलनेत अपू म्हणजे नाजूकच म्हणायचा. साहजिकच अपू ती शर्यत जिंकेल अशी अपेक्षा नव्हतीच. पण नाही, काही क्षणातच मधलं अंतर कापून अपू सतूजवळ पोहोचला. त्याचं एकमेव कारण म्हणजे सतू चोरासारखा धावत होता, तर अपू जीवावर उदार होऊन बेभानपणे धावत होता. दुर्गा एकटक ती शर्यत पाहत होती. पळता पळता सतू खाली वाकला आणि त्याने एकदम वळण घेतलं. तिथवर पोचलेला अपूही एकदम तिथंच थबकला. दुसऱ्याच क्षणी सतू तिथून वेगानं धावत सुटला आणि पाहता पाहता नजरेआड झाला. दुर्गा पळतच अपूजवळ गेली. सतूनं अपूला चकवा दिलेला आहे हे तिच्या लक्षात आलं होतं. अपूचे डोळे बंद होते आणि आपल्या दोन्ही हातांनी तो डोळे चोळत उभा होता. काय झालं रे अपू? दुर्गाने विचारलं. डोळे चोळत मोठ्याने ओरडून अपू म्हणाला, सतुदानं माझ्या डोळ्यात माती फेकली, मला काहीच दिसत नाहीये, अजिबात दिसत नाहीये. दुर्गाने त्याचे डोळ्यावरचे हात चटकन बाजूला ओढून काढले आणि ती म्हणाली, बघू, आधी डोळे चोळायचं थांबव आणि माझ्याकडे पहा बघू. अपूनं पुन्हा डोळे चोळायला सुरुवात केली. अगं दीदी, फार आग होते, मला वाटतं मी आंधळा झालोय. अपू फारच भेदरला होता. अरे मला बघू तरी दे आणि डोळे चोळू नकोस, आधी डोळ्यावरचे हात काढ बघू. असं म्हणत तिनं आपल्या साडीच्या पदराचा बोळा तोंडात धरून गरम केला आणि त्याच्या डोळ्यावर ठेवला. असं बराच वेळ केल्यावर थोड्या वेळानं अपूने डोळे उघडले. त्याला आता थोडं थोडं दिसू लागलं होतं. त्यानंतर तिनं त्याच्या पापण्या उचलल्या आणि त्याच्यावर पुन्हा पुन्हा फुंकर घातली. मग ती म्हणाली, तुला आता दिसते ना? चल तर मग घरी. मी सतूच्या घरी जाऊन त्याच्या आईला आणि आजीला सगळं सांगते. मला रानूलाही निरोप द्यायचा आहे. तो सतू ना फार गुंड झालाय. तू पुढे जा, मी आलेच.
दुर्गा रानूच्या घराच्या मागच्या दारापर्यंत गेली खरी, पण घरात जाण्याचं धैर्य तिच्याकडे नव्हतं, कारण तिला सेजाबहूची भीती वाटत होती. थोडा वेळ काय करावं या विचारात ती तिथंच रेंगाळली आणि शेवटी तशीच मागे फिरली. ती घरी आली तेव्हा अपू दारामागे उभा राहून मूकपणे रडत होता. खरं म्हणजे स्वभावानं तो रडका नव्हता. तो कधीकधी रागानं बेभान व्हायचा, संतापायचा, पण शक्यतो कधी रडत नसे. पण आज त्याला किती वाईट वाटलं आहे हे दुर्गालाही जाणवलं. आपली आवडती फळं चोरीला गेली यापेक्षाही आपल्याला असं डोळ्यात माती फेकून चकवलं गेलं याचं त्याला अधिक दुःख झालं होतं. अपूला रडताना पाहून दुर्गाला फार वाईट वाटलं. ती वेदना जणू तिच्या हृदयापर्यंत पोहोचली. आपल्या भावाचा हात हातात घेऊन त्याची समजूत घालत ती म्हणाली, रडू नकोस रे अपू, चल घरात, माझ्या सगळ्या कवड्या तुला देते. अजूनही तुझ्या डोळ्यांची आग होते का बघू? आणि ते बघ तुझे कपडे किती फाटलेत.